आज आपल्या किचनमध्ये काय स्पेशल आहे चला बघूया. त्यासाठी एका बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ, 4 चमचे रवा, 1 चमचा ओवा, 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, 4 चमचे कच्चं तेल घालायचं. मिक्स करून लागेल असं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. तेल लावून गोळा 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. 10 मिनिटांनंतर तयार गोळ्याचा रोल तयार करायचा. सुरीने कट करून एकसारखे 3 भाग करायचे. एक भाग घेऊन त्याचा गोळा करायचा. कोरड्या पिठामध्ये घोळून पातळ अशी पारी लाटून घ्यायची. त्यानंतर सुरीने उभे आणि आडवे कट मारून घ्यायचे. या ठिकाणी तुम्हाला हव्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. याच पद्धतीने राहिलेले दोन्ही गोळे लाटून घ्यायचे आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये तयार केलेल्या ह्या खारी शंकरपाळ्या घालायच्या. मध्यम आचेवरती अलटीपलटी करत सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. सर्व शंकरपाळ्या याच पद्धतीने तळायच्या. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडंसं काळं मीठ घालायचं, मिक्स करायचं. चटपटीत अशी 1 महिना टिकणारी खारी शंकर.